एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आपण आलेलो आहोत चंद्रभागा मंगल कार्यालय, महात्मा फुले नगर. तर इकडे दिंडी आलेली आहे श्री क्षेत्र अनोरे ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, पायी दिंडी सोहळा, अनोरे, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. तर मित्रांनो, आता या दिंडीमध्ये आपण जेवण करू आणि शक्य ते शूट घेऊयात. परिसरातील मंडळी इकडे जमलेले आहेत आणि माझे सबस्क्रायबर पण आहेत. इकडे समोरच्या हॉलमध्ये जेवण आहे, तिकडे पण जाऊयात. का बोलतो भाई, कुठे आलायस?
आता दिंडीला आलो होतो चंद्रभागा लॉन्सला.
बरं बरं, काही भजन कीर्तन ऐकलं का?
ऐकलं ना.
अरे वा, गुड बॉय. चालतंय. अनोरे ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर बारा तारखेपासून निघाले एरंडोल
हो, एरंडोलवर.
आणि सत्तावीसला मला वाटतं हे ना एकादशी. बरं बरं, कुठे आलायस?
लॉन्सला, चंद्रभागा लॉन्स.
अरे वा, सकाळी निघायचं.
सकाळी जाऊ.
उद्याचा मुक्काम?
उद्या आपलं काय वडाळी बोल
हां, चांगलं आहे चांगलं. ज्ञानेश्वर महाराज अनोरेकर, हे तुमचंच फोटो आहे वाटतं.
सरपंच पिंपळगाव. कोणता नाही, दिंडी चालक.
दिंडी चालक
साऊंड ऑपरेटर आहे.
तुम्ही का? वा वा वा, जायचं आहे आपण पायी पायी.
चला मग, तेवढं भर पडेल दिंडीत तर वारकरी वाढ.
<laughs> बरंच अंतर असेल का हो?
हा,
अंतर किती होईल तरी तुमचं?
तरी लई येईल ना. म्हणजे जळगाव झाला तुम्ही.
तीनशेच्या आसपास. जळगाव.
हां,
सतरा तारखेला निघाले होते का?
आपलं बारा आले.
बारा ना, हां, बरेच दिवस झाले. तर मित्रांनो, एकोणावीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आपण आता दिंडीच्या भोजनाचा आनंद घेतोय चंद्रभागा मंगल कार्यालय या ठिकाणी. शेवभाजी, चपाती, मिरचीचा ठेचा, भात, कांदा, लिंबू आणि जिलेबी. आपल्यासोबत कोण आहे? प्रतीक आहे, जय आहे. तर चला, आपण आता दिंडीचं जेवण झालेलं आहे आणि आपण आता जेवण करूया. तुझं काय नाव आहे?
बिया
जोरात सांग ना.
बिहान.
बरं, हे काय चालू आहे आता?
जेवण.
कोणाला जेवण देतोय आपण?
लोकांना.
ते कोण लोक आहे पण मग? दिंडी ना रे?
हा.
बरं.
जय जय हरे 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 जय जय राम जय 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 राम राम जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम जय जय राम हरे जय जय राम.